नमस्कार सगळ्यांना, आज करणार आहे मस्त अशी सुरमई फ्राय. या अर्धा किलो सुरमई आणलेली आहे आणि याला आता मीठ लावून घेत आहे. आधी स्वच्छ अशी धुवून घेतली आणि दोन्ही साईडने मीठ लावून घेतलेलं आहे. नंतर न याला आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. दोन्ही साईडला चांगली हळद लावून घ्यायची आहे, त्यामुळे छान टेस्ट लागते सुरमईला. आता हळद लावल्यानंतर न आपल्याला इथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती आपण याला लावून घेणार आहोत. आता आलं, लसूण आणि कोथिंबीर पेस्ट याला दोन्ही साईडने लावून घ्यायची आहे. तुम्ही अशी सुरमई फ्राय नक्की करून पहा, खूप टेस्टी लागते आणि अशा पद्धतीने केली तर अजूनच छान लागेल. आता लिंबू पिळून घेतलेला आहे, एक लिंबू मी कापून घेतलेला आहे आणि लिंबू लावून घेतलेला आहे दोन्ही साईडला. आता हे लाल तिखट घेतलेलं आहे आणि लाल तिखट 1 ते 1.5 चमचा घेतलेला आहे आणि असं हे सर्व सुरमईवर लावून घेतलेलं आहे. दोन्ही साईडला लावून घ्यायचे तिखट हे. आणि ही सुरमई खूपच छान आणि टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून पहा. आता दुसऱ्या साईडला पण लाल तिखट लावून घेते. अशा पद्धतीने जर सुरमई केली खूपच छान लागते. आता आपल्याला हे अर्धा तास ठेवून द्यायचे. इथे मी बेसन पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, यामध्ये मीठ आणि तिखट मिक्स केलेलं आहे आणि सुरमई त्यामध्ये छान मिक्स करून ही तेलात आपल्याला तळून घ्यायची आहे. आता मंद आचेवर असंही तेलात मी तळून घेत आहे आणि पहा किती सुरेख कलर आलेला आहे सुरमईला. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब जरूर करा आणि अशी सुरमई नक्की करून पहा. मस्त अशी सुरमई तयार झालेली आहे.